कडाक्याचं ऊन, प्रचंड गरमी, घामाने हैराण आणि त्यामुळे येणारा थकवा. ह्या थकव्याला क्षणात छूमंतर करणारे थंडगार पेय म्हणजे kokam सरबत. पूर्णपणे नैसर्गिक, पोषण मूल्यांनी भरपूर असणारे आणि पित्तावरती उपायकारक असे हे गुणकारी kokam सरबत ताज्या kokam फळांपासून कसे बनवायचे हे बघूया. तर इथे अर्धा किलो कोकमाची फळं आहेत. ह्याला रातांबा पण म्हणतात. फळं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. आधी त्याची देठ काढून घेऊयात. सुरीने कापू शकता किंवा ही बघा नुसतीच चिमटीत पकडून सुद्धा देठ अशी पटापट निघतात. फळं पाहिजे तेवढी टपोरी आणि छान नाहीयेत, पण कोकणचा मेवा आहे, परत मिळेल याची खात्री नाही, त्यामुळे ह्याच फळांचं kokam syrup बनवून दाखवते. देठ काढून झाली की फळं मधोमध कापून घ्यायची. काही फळं आतून सुकलेली आहेत ती बाजूला ठेवते. आणि ही फळं बघा आतून बाहेरून एकदम मस्त आहेत, टपोरी आहेत, गर पण छान पांढरा शुभ्र आहे. तर कोकमाची फळं ही अशी पाहिजेत, अगदी बिलबिलीत नको, हाताला थोडीशी कडक आणि रंगाने एकदम तजेलदार पाहिजेत. यातल्या बिया जरी सुकल्यासारख्या असतील ना तरी हरकत नाही, कारण त्या टाकूनच द्यायच्या. सिरप बनवण्यासाठी आपल्याला फक्त सालं लागणार आहेत. आधी कोकमातल्या बिया काढून घेऊया. तर अशा कोकमातल्या बिया काढून ह्या सालांच्या ज्या वाट्या तयार होतात त्यात भरायची साखर. या अशा प्रकारे कोकमाच्या वाट्या काचेच्या बरणीमध्ये एकावर एक साखर भरून ठेवायच्या. तर अशा प्रकारे साखर भरून वाट्या तयार झालेल्या आहेत. प्लॅस्टिकचा डबा किंवा स्टील वापरू नका, काचेचीच बरणी घ्या, कारण ही बरणी घट्ट बंद करून चांगले आठ दिवस आपल्याला उन्हात ठेवायची आहे. उन्हात ठेवल्यानंतर बरणीतले kokam हलवू नका, सूर्यदेवाला आपले काम नीटपणे पार पाडू द्या आणि कोकमांना मस्तपैकी रस सुटू द्या. हा असा रस घ्यायचा आहे गाळून. हे बघा, लाल चुटुक रंगाचे मस्त आंबट गोड kokam syrup अगदी विनासायास तयार आहे. सिरप काढल्यानंतर ही उरलेली जी kokam आहे ती तुम्ही अशी नुसती पण खाऊ शकता. साखरेत मुरलेली असल्या कारणाने छानच लागतात. हेच kokam syrup SOLKADHI बनवण्यासाठी पण आपण वापरू शकतो. टेंडर कोकोनट म्हणजे शहाळ्याची SOLKADHI कशी बनवायची याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. साध्या सोलकडीपेक्षा शहाळ्याची SOLKADHI अतिशय क्रीमी, दाट आणि सुंदर लागते, तर तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. घालायचे चवी मीठ व जिरा पावडर. साधारण दीड कप kokam syrup आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरा पावडर घातली आहे.
आणि कडकडीत उन्हाळ्यात थंडगार kokam सरबत म्हणजे जणू अमृतच. दोन ते तीन टेबलस्पून तयार झालेलं kokam syrup घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ग्लासभर थंड पाणी घालायचं. kokam सिरपची आणि पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आहे की नाही kokam syrup बनवायची एकदम सोपी पद्धत? मग बघा ताजी रसरशीत कोकम फळं मिळतात का आणि बनवायला घ्या वर्षभर टिकणारे kokam syrup. हा जो कोकम गर आहे त्याचे पण सरबत बनवू शकते बरं का. हा गर मस्तपैकी कुस्करायचा, थंड पाणी घालायचे आणि गाळायचा. याला रंग नसतो पण चव उत्तम लागते. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईकचं बटन प्रेस करा आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट असेल तर अधिकाधिक चांगल्या रेसिपीज रेकॉर्ड करून त्या पोस्ट करायचा उत्साह नक्कीच वाढेल. अर्ध्या कोकमांचाच गर चांगला निघाला, त्यामुळे थोडंच सरबत बनलंय, पण हरकत नाही, वाया कशाला घालवायचं नाही का. आंबट असल्याने घालायचे मीठ आणि साखर आणि जिरा पावडर आणि हे आयत्या वेळेसचं सरबत पण तयार. रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि पुन्हा आपण भेटूच यात. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्थ रहा.